जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी या कारवाईचं स्वागत केलं आहे. भारताला कधीही युद्ध किंवा तणाव नको होता, प्रत्येक वेळी पाकिस्ताननं आगळीक केली त्याला भारतानं प्रत्युत्तर दिलं असं अब्दुल्ला यांनी म्हटलं आहे.
शुरुआत वहां से हुई, शुरुआत यहां से नहीं हुई. अगर पहलगाम में लोगों को इस तरह मारा नहीं गया होता, ये दिन नहीं आता. हम बड़े आराम से रह रहे थे. यहाँ जम्मू कश्मीर के अंदरूनी हालात भी ठीक थे, टूरिज्म का दबदबा चल रहा था, एलओसी पे सीज फायर जो है वो कायम था, एलओसी के सीज फायर को कोई नुकसान नहीं. लेकिन ये हमारे बने हुए हालात नहीं हैं. हमने पहलगाम में जो हुआ उसका हमें एक जवाब देना था. लेकिन अब पाकिस्तान तक है कि वो इसको कितना उछालना चाहते हैं. हम में से कोई जंग नहीं चाहता, हम तो चाहेंगे कि हालात जो है वो दोबारा ठीक बने, लेकिन उसके लिए पहले हमारे जो पड़ोसी मुल्क हैं उनको अपनी बंदूकें शांत करनी होंगी. यहाँ से फिर बंदूक चलेगी नहीं.
लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आपल्याला सशस्त्र दलांचा अभिमान आहे असं म्हटलं आहे. केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच विविध पक्षांच्या प्रमुखांनी देखील जय हिंद म्हणत सैन्य दलाचं अभिनंदन केलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कारवाईमुळे देशवासियांना न्याय मिळाल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
देशाचे लष्करी जवान यांचं अभिनंदन करतो. ईट का जवाब पत्थर से. आणि म्हणून आपल्या जवानांनी ज्या निरपराध लोकांना आतंकवाद्यांनी गोळ्या घातल्या, गोळ्यांचा बदला मिसाईलने दिलेला आहे. आणि म्हणून पाकिस्तानने हिंदुस्थानकडे डोळे वटारून बघण्याची हिंमत करू नये अशा प्रकारचा हा हल्ला आहे, हा मुंहतोड जवाब आहे. आणि म्हणून तमाम देशवासियांना अभिमान वाटेल असं काम आपल्या भारतीय लष्कराने केलेलं आहे.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील भारतीय सैन्य दलाच्या क्षमतेवर देशाला संपूर्ण विश्वास असल्याचं सांगत सैन्य दलाचं अभिनंदन केलं आहे. भारतीय सैन्याच्या या शौर्यपूर्ण कामगिरीचा संपूर्ण देशाला अभिमान आहे असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी म्हटलं आहे. भारताचं सार्वभौमत्व आणि नागरिकांची सुरक्षा अबाधित राखणाऱ्या तसंच पहलगाम हल्ल्याला योग्य प्रत्युत्तर देणाऱ्या सर्व भारतीय जवानांचं शरद पवार यांनी अभिनंदन केलं आहे. या हल्ल्यानंतर भारताच्या